सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांची पुण्याला बदली झाली असून त्यांच्या जागी धाराशिवचे अतुल कुलकर्णी येत आहेत.
राज्यातील एकोणतीस वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश मंगळवारी शासनाचे सहसचिव व्यंकटेश भट यांनी काढले. त्यानुसार सोलापूरचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांची बदली पुण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक म्हणून झाली आहे. त्यांच्या जागी धाराशिवचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी हे येत आहेत. तर धाराशिवच्या पोलीस अधीक्षकपदी बारामती येथील अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव यांची नियुक्ती झाली आहे. केगाव येथील पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या प्राचार्या वैशाली कडूकर यांची सातारा पोलीस दलाच्या अप्पर पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सोलापूरच्या तत्कालीन पोलीस उपायुक्त आणि सध्या पदस्थापनेच्या प्रतीक्षेत असलेल्या अपर्णा गीते यांची महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मुंबईच्या सुरक्षा व अंमलबजावणी विभागाच्या कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती झाली आहे. नूतन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी हे अभियंता असून त्यांना झाडांबद्दल विलक्षण प्रेम आहे. धाराशिव इथं असताना त्यांनी ग्रीन जिल्हा उपक्रम राबवला. पोलीस अधीक्षक कार्यालय आणि निवासस्थान परिसरात झाडं लावली. त्यांचा धाराशिव येथील कार्यकाळही चांगला झाला. मावळते पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या कार्यकाळात गुन्हेगारांवर चांगला वचक बसला होता. त्याचप्रमाणे मोहोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून मोठ्या प्रमाणात मेफेड्रिन या ड्रगचा मोठा साठाही जप्त करण्यात यश आलं होतं. त्यांच्या कार्यकाळात लोकसभेच्या निवडणुकीत कोणताही अनुचित प्रकार न घडता निवडणूक शांततेत पार पडली होती.